आज माझी तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, त्यामुळे आवाजही व्यवस्थित येत नाही आहे, थोडंसं इग्नोर करा. म्हणजे हे दिवसभर जे थांबझाम मी केलं ना, म्हणजे किचनमध्ये जी धावपळ माझी चालू होती, कारण हे जाणार होते देवस्थानी, त्यामुळे ना दिवसभर मी किचनमध्ये थोडासाही रेस्ट नाही, आराम नाही, रात्री पण लवकर झोप नाही आहे, कारण हे सगळं मला आवरायचं होतं. त्यावेळेमध्ये तरी तब्येत ठीक होती आणि एनर्जी फुल मी सगळी कामं आवरत होते. पण नंतर नंतर सगळं मी हे सगळं बनवलं, पॅकिंग केली, सगळं केलं, मग नंतर माझी तब्येत बिघडलेली आहे. म्हणजे तब्येतीलाही कळतं की त्यावेळेत आपल्याला बिमार पडायचं नाही आहे, कारण मग नंतर हे सगळं कोण करणार ना, म्हणून सगळं झाल्यानंतरच मी बिमार झालेले आहे. आणि तसं तर मी आज हॉस्पिटललाही जाऊन आले, म्हणजे डॉक्टरांना दाखवून आलेले, कारण खूपच जास्त तब्येत बिघडलेली होती. तर चिवडा तर मी बनवलेला आहे, म्हणजे जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला, अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे, पण मी कुठेही स्टॉप झालेली नाही, कंटिन्यू माझी कामं चालू आहेत. लगातार 4 ते 5 दिवस मी किचनमध्ये उभं राहून दिवसभर ही कामं आवरलेली आहेत. म्हणजे तुम्हाला मी झटपट दाखवते, पण हे सगळं बनवण्यामध्ये भरपूर भरपूर वेळ लागतो. तर चिवडा तर मी बनवला आणि चकलीचं मी पीठही मळून ठेवलेलं आहे. कशा पद्धतीनं मी मळलेलं आहे, मेजरमेंट पूर्ण सांगितलेले आहे, तर तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेसिंग समजून जाईल मी चिवडा कशा पद्धतीने बनवला आणि चकलीसाठी पीठ मी कशा पद्धतीने तयार केलं. तर आता नंबर आहे चकली तळण्याचा. तर इकडं तेल पण संपलेलं होतं, तर दिनेशला म्हणलं की तेल आणून अगोदर कॅटलीमध्ये काढ मोठ्या, आणि एक छोटी कॅटली मी भरून घेतलेली आहे. म्हणजे आता तळण्यासाठी तेल जास्त लागणारच आहे, म्हणून मी काढून घेतलेलं आहे. तर दिनेशनं तेल काढलं आणि लगेच हे डब्बा मी तिकडल्या रूममध्ये ठेवायला लागले, कारण किचन छोटी आहे, त्यामुळे काहीतरी एक्स्ट्रा ठेवलं ना इथं खरंच बघा हिंडण्या फिरण्यासाठी स्पेस राहत नाही, म्हणून मी लगेच पसारा आवरत जाते. म्हणून किचन जे आहे ना रिकाम्याला रिकामी ठेवली तर ठीक आहे, जर भरून पसारा ठेवले तर येता जाता येणार नाही. तर इकडे मी हे घेतलेलं आहे चकली मेकर, म्हणजे चकलीचा जे डब्बा आहे ना ते अशा प्रकारे आहे, म्हणजे ते फिरवायचं आहे, म्हणजे जे माझ्यापाशी आहे ना ते प्रेस करायचं आहे, पण त्यानं ना खरं खूप खूप एनर्जी लावावी लागते, त्यामुळे मी ते न घेता मी हे दुसऱ्या ताईकडून मागून आणलेले, म्हणजे शेजाऱ्यांच्या ताईंचं आहे आणि व्यवस्थित आहे. म्हणजे जेव्हा दीपककडे जात होतो आम्ही त्यावेळेस मी चकली बनवलेली होती. आणि जे आपला घरचा डब्बा आहे प्रेस करायचा त्यानं थोडंफार मी बनवलं. नंतर माझे हात खूप दुखायला लागलेले होते, मग नंतर मी हे आणलेलं होतं, म्हणजे त्या ताईनं हे डब्बा दिलेला होता. आणि खरंच बघा कमी वेळामध्ये खूप फास्टमध्ये झाले, जास्त आपल्याला लोडही येत नाही आहे, म्हणजे जास्त जोर लावायची गरज नाही आहे. यामध्ये मी स्टफिंग भरलेली आहे, म्हणजे हे जे पीठ आहे ते भरलेलं आहे पूर्णपणे. आणि यावरती जे दिलेलं आहे ना फिरवण्याचं, ते आपल्याला फिरवत राहायचं आहे. तर स्वतःहून चकली येतात, तर मी आकार दिलेला नाही आहे, कारण मी अगोदर बघत होते, चेक करत होते की हे पडत आहे की नाही. तर इकडं बघू शकता व्यवस्थित ते आलेले आहेत आणि नंतर मी आकार दिलेला आहे. अशाच आकारचं मी बनवत आहे. म्हणजे मी दीपावलीला वगैरे चकली बनवते ना, त्यावेळेत काय करते, डायरेक्ट तेलामध्येच मी चकली पाडून घेत असते. पण मला आता यांना पॅक करून द्यायचं आहे आणि तशी बनवली तर ती व्यवस्थित राहत नाही, कारण पॅकिंग करून देण्यासाठी ना ती व्यवस्थित नाहीत, मोडातोड होते त्याची आणि भरपूर स्पेस पण धरतं, पण ही व्यवस्थित आहे अशा आकाराची.
तर मी अशा पद्धतीनं गोल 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 राऊंड शेपमध्ये आकार दिलेला आहे आणि अशाच पद्धतीने चकली मी अगोदर थोडीफार मी बनवून घेते आणि इकडं कढईमध्ये तेल पण ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर जोपर्यंत तेल गरम होत आहे तोपर्यंत मी थोडीफार चकली बनवून घेते, मग नंतर तळून घेणार आहे आणि मग परत बनवून घेणार आहे, मग तळून घेणार आहे. म्हणजे एकटीची धावपळ खूप झालेली आहे माझी, कारण हेल्प करण्यासाठी कोणी नाही आहे. तरी पण दिनेश आल्यानंतर बघूया, त्याला बनवता आलं तर खूपच ठीक आहे, नाहीतरी एकटीची तर धावपळ होणारच आहे, मला तरी ते चुकणार नाही आहे. तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने मी इतकी चकली बनवून घेतलेली आहे. आणखी एक 2-4 बनवते आणि मी खूप सारे इकडे बनवून ठेवले. नंतर सेप देता येत नव्हतं कारण ते आतमधूनच तुटत होते, हडकायला लागलेलं होतं. पण नंतर मला ते बनवता आलं नाही, जितकं आलं तितकं मी बनवलं आणि अगोदर मी हे सगळे तळून घेते, मग नंतर बनवते. तर बघत होते मी जमतं की नाही, तरी पण थोडंफार मी गोलाकार दिला आणि काही त्यामधले तुटलेले आहेतच. तर इतक्या चकल्या मी बनवून घेतल्या. आणखीन तेल व्यवस्थित गरम झालेलं नाही, कारण जास्त प्रमाणात आहे, थोडासा वेळ लागणार आहे. तर विचार केला आणखीन थोड्याशा चकल्या बनवून घेते. तर आता मी डायरेक्ट आकार देत आहे. म्हणजे अगोदर मी कसं वेडण वाकडं टाकलेलं होतं, नंतर आकार देत होते, पण आता तसं केलेलं नाही. बघू शकता मी हे डायरेक्टच आकार देत आहे, नंतर वेगळं टाईम आपल्याला द्यायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे मी बनवलं आणि तोपर्यंत दिनेश आलेला आहे. तर दिनेशला मला अगोदर जेवण कर आणि मग मला चकली बनवून दे आणि मी तळून घेते, म्हणजे कमी वेळात होऊन जाईल. कारण खडी थांबून थांबून माझे पाय पण खूप दुखत आहेत, खूप धावपळ होत आहे माझी. त्यामुळे तर दिनेश म्हणत होता मम्मी आणखीन मला जेवायचं नाही आहे, मी अगोदर बनवते. म्हणजे दिनेशला ना आता खूप एक्सायटेड आहे तो हे बनवण्यासाठी. तर ठीक आहे म्हणलं बनवतो, तोपर्यंत मी तळून घेते. तर तेल व्यवस्थित गरम झाले म्हणजे चेक केलेले मी अगोदर थोडंसं पीठ टाकून, तर व्यवस्थित ते तळल्यानंतरच मी बाकीच्या चकल्या सोडलेल्या आहेत. तर चकली टाकल्यानंतर लगेच वरती आल्या, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आलट पलट करत आपल्याला चकली कडक होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पॅक करून द्यायचं आहे आणि जास्त दिवस टिकून राहाव्या म्हणून आपल्याला व्यवस्थित ते तळून घ्यायचं आहे कडक होईपर्यंत. यामध्ये थोडासा वेळ लागेल, पण चकली एकदम छान टेस्टी म्हणून तयार होते, म्हणजे छान यामध्ये क्रिस्पीपणा आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला आलट पलट करत हे तळून घ्यायचं आहे, कारण 10-15 दिवस आरामात हे राहतात, काहीच होत नाही आपल्याला. जर आपण टूरवर जात असाल, पॅक करून काय न्यायचं टेन्शन येत असेल तर अशा पद्धतीने आपण चकली चिवडा बनवू शकतो. 15 दिवस 20 दिवस व्यवस्थित बनवून राहतात, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि आता तसं तर पावसाळा दिवस चालू आहे, तरी पण हे व्यवस्थित राहतात. तर इकडे बघू शकता मी छान कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घेतलेले, तळून घेतलेला आहे आणि मोठ्या परातीत काढून ठेवलेला आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीची चकलीही मी तळून घेत आहे आणि इकडे दिनेश बनवून देत आहे. म्हणजे दिनेशला मला वाटलं अगोदर जमणार नाही, पण दिनेशला एकदम व्यवस्थित जमत होतं, मलासुद्धा तितकं व्यवस्थित जमत नव्हतं, पण दिनेश एकदम परफेक्ट चकली बनवत होता आणि खूप फास्ट बनवत होता. जितके बनवला तितके मी तळून घेईपर्यंत दिनेश परत ते सूप भरून <laughs> चकली बनवून ठेवत होता, इतकं फास्ट तो बनवत होता. आणि आता जास्त वेळ लागणार नाही आणि थोडंसं पीठ पण जास्त आहे इथं, म्हणून मला अगोदर टेन्शन खूप आलं होतं की आता मी कसं करणार, एकटी कशी करणार. पण दिनेश आल्यामुळे ना खरंच खूप मदत झाली मला, बनवून देत गेला आणि मी तळत गेले. तर बघू शकता छान कलर चेंज होईपर्यंत मी तळून घेत आहे.
म्हणजे कुठेही आपल्याला यामध्ये थोडासाही कच्चेपणा राहू द्यायचा नाही, छान कडक होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर दिनेशला बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट चकली बनवत आहे, म्हणजे पहिल्यांदाच बनवत आहे दिनेश पण, पण व्यवस्थित बनवत आहेत. अगोदर वाटतं ना की आपल्याला येत नाही येत नाही, पण प्रयत्न केल्यानंतर सगळं येतं. असं कुठलंच नाही की आपल्याला येणार नाही ते, फक्त आपल्याला प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि मी खूप जणांच्या तोंडातनं असं ऐकलं की घरामध्ये मुलगी नसली ना तर कामाचा लोड खूप येतो आईवरती. म्हणजे मुले असले ना घरचं अर्धं काम आवरतात, आईवरती तितकं कामाचं लोड येत नाही. जसं आता मी खूप जणांचं असं ऐकलेलं आहे, म्हणजे मला मुलगी नाही आहे त्यामुळे आता कोणीतरी बघा त्याची कमी मला दाखवून देतात की तुला मुलगी नाही आहे, दोन मुलंच आहेत. आणि मुलांचं कसं असतं ना, मुलं जेवण करतात, बाहेर जातात, समोरची ताटसुद्धा काढत नाहीत, असं म्हणणं खूप जणांचं आहे आणि मला म्हणलेले पण आहेत खूपजण. पण तुम्हाला वाटतं का मला मुलीची कमी कुठंतरी वाटते का यामध्ये? दीपकचंही तुम्ही बघितलेलं आहे, दिनेशचंही तुम्ही बघता, एक मुलगीसुद्धा इतके कामं करत नाही तितके हे मुलं करतात. म्हणजे बाहेरचंही काम करतात आणि घरचीही प्रत्येक कामात माझी मदत करतात. ते किचनमधलं काम असो, बाहेरचं काम असो, कुठलंही काम असो, असं कुठेही मला मुलीची कमी या दोघांनी मला जाणून दिलेली नाही आहे. आणि हो, मुलगी असणं गरजेचं आहे, असली पाहिजे. आता नसली तर आता त्याला काय करावं, काय पर्याय आहे आपल्याकडे. पण माझी मुलं कधीच मला मुलीची कमी जी आहे ना ते जाणवू दिलेली नाही आहे. बघू शकता मुलगीसुद्धा इतकं परफेक्ट करणार नाही तितकं परफेक्ट दिनेश इकडे बनवत आहे. म्हणजे मी तळत होते ना, आणखी तळायचं राहत होतं तिथं कढईमध्ये, दिनेश तितक्या लवकर फास्टमध्ये ते सूप भरायचा चकली म्हणून एकदम परफेक्ट बनवत आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे आमची चर्चा पण चालू आहे. म्हणजे आपण किचनमध्ये एकाला दोघं असलो, किचनमध्ये काय कुठल्याही कामात एकाला दोघं असलो ना तर बोलत बोलत आपली कामं कशी आवरली जातात आपल्याला अजिबात कळत नाही आहे. खूप फास्टमध्ये ते कामं आवरतात आणि जास्त कामाचा लोड येत नाही, कंटाळा येत नाही. पण जेव्हा आपण एकटं करतो ना त्यावेळी थोडंसं वाटतं की बाबा लवकर आवरावं, होतच नाही आहे, कंटाळा येतो, बोर होतं, असं होतं. पण जेव्हा एकाला दोघं असलो ना त्यावेळेत मात्र आपली कामं खरंच बघा खूप फास्टमध्ये आवरली जातात. तर आता थांबून थांबून माझे पाय पण दुखत होते <laughs> म्हणून म्हटलं मी पण बसलेली आहे आणि निवांत निवांत तळत आहे. म्हणजे आरामात 1 ते 1.5 तास मला लागलेलं होतं इतकी चकली बनवण्यासाठी. म्हणजे चकली बनवायला वेळ लागलेला आणि दिनेश फास्टमध्ये बनवत होता, पण मला थोडंसं कडक तळायचं होतं ते, म्हणजे छान कुरकुरीतपणा येईपर्यंत तळायचं होतं, कारण जास्त दिवस ठेवायचे आहे ते, त्यामुळे थोडासा वेळ इथं जास्त लागला तर काही हरकत नाही, पण चकली व्यवस्थितच झाली पाहिजे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन काय बघायला तुम्हाला आवडेल. तर इकडं मी चकली जी आहे ना आता बघू शकता, इकडं पीठ जे आहे ना अर्धं संपलेलं आहे आणि चकलीने एक परात भरलेली आहे. मी आणखीन एक ताट घेतलं. म्हणजे आपल्या घरी दीपावली सुरू आहे आता, म्हणजे गोड तिखट सगळेच पदार्थ बनत आहे, जसं खोबऱ्याचे लाडू बनत आहेत, रवा लाडू बनणार आहेत, आणखीन काय काय रेसिपी बनवू मी तेच विचार करत आहे, जे 15-20 दिवस टिकून राहावी. तर बघू शकता इथं एकदम परफेक्ट चकली बनलेली आहे. तर आता थोडंफार राहिले, जास्त नाही, बघू शकता पीठ तुम्ही थोडंफार राहिलेलं आहे, म्हणजे आणखीन एक 5 ते 10 मिनिटामध्ये पूर्णपणे चकली बनून तयार होतील. आणि मला भांडी पण खूप सारे झालेत क्लीन करण्यासाठी. मला वाटतं ना अगोदर भांडी कमी काढावे कमी काढावे, पण होतच नाही आहे. ज्यावेळेस मी बनवते ना त्यावेळेस मला विचारच येत नाही की भांडी किती भरत आहेत. पण क्लीन करते वेळेस मात्र खूप बोर होतो की बाबा इतके भांडे मी भरवले, कधी क्लीन करणार. पण जेव्हा अशी रेसिपी बनते ना त्यावेळेमध्ये किचनमध्ये थोडासा पसारा आणि भांडे कुंडे थोडंसं जास्त प्रमाणात होणारच आहेत. तर असो निवांत भांडे मी निवांत क्लीन करते. हा अगोदर मी पूर्णपणे चकली जे आहे ना ते बनवून घेते आणि गार होण्यासाठी ठेवणार आहे थोडा वेळ. तर चकली बनवून तयार झालेली आहे आणि दिनेश इकडं हे जे डब्बा आहे ना ते धुवत आहे, म्हणजे त्यामध्ये जे पीठ आहे ना बसलेलं आहे, म्हणजे त्याची तिरटा आहे ना, तिरटामध्ये एक वेळा पीठ बसलं की लवकर ते निघत नाही आहे. म्हणून दिनेशला म्हणलं थोडा वेळ भिजत ठेव आणि तोपर्यंत मी तर थोडेफारच राहिले आहेत, म्हणजे लास्टचे थोडेफार राहिले तितके तळून घेते. आणि थोडंसं जे आहे ना पीठ राहिलेलं आहे, म्हणजे शेवट थोडंसं राहतं ना डब्यामध्ये, त्याचे जे आहे ना हातानं आम्ही कोडबळे बनवले. म्हणजे जे चकली म्हणतो ना आपण, हातानं जे बनवतात त्याला कोडबळे म्हणतात. आई असेच बनवायचे अगोदर, म्हणजे दीपावलीचा सण आले ना त्यावेळेमध्ये चकलीचा डब्बा राहायचा नाही सगळ्यांच्या घरामध्ये. आता काय सगळ्यांच्या घरात असतो, पण अगोदर राहायचा नाही. तर आई हाताने बनवायची, इतके डब्बा भरून बनवायची. कधी बनवत असेल ना माझी आई, तेच विचार करते. आता सगळ्यांची कामं इतकं फास्टमध्ये, इतका बिझी रुटीन सगळ्यांचा झालेला आहे आणि तशाच प्रकारे सगळी सुविधा पण आलेली आहे. तर इकडे बघू शकता पूर्णपणे चकली बनवून तयार आहे. भांडे वगैरे झालेत, मी पसारा आवरते आणि दिनेशला म्हटलं खाऊन बघ. तर दिनेश म्हणत आहे मम्मी खूप छान टेस्टी हे बनलेले आहेत. खरंच बघा खूप छान टेस्टी चकली बनलेली आहे. तर मी चकली कशा पद्धतीने बनवली पूर्ण मेजरमेंट सहित सांगितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी हे पीठ मळलेलं आहे. कारण चकली बनवायचं जास्त तामझाम नाही, जास्त टेन्शन नाही आहे त्यामध्ये. चकली आपण बनवतो, पण जे तयारी असते ना, जे पीठ मळायचं असतं आपल्याला, त्यामध्ये मसाले व्यवस्थित टाकायचे आणि कुठले कुठले पीठ मी घेतलेले आहेत पूर्णपणे सांगितलेलं आहे. तर अगोदरचा व्हिडिओ नक्की बघा, कारण आपल्या घरामध्ये दसरा दिवाळी या सणाला आपण हे सगळं बनवतो. तर जोपर्यंत चकली गार होत आहे तोपर्यंत मी इकडं खोबऱ्याचे लाडू बनवते. तर कालच मी हे सारण बनवून ठेवलं लाडू बनवण्याचं, पण मला मुहूर्त फायनली आज लागलेला आहे, म्हणजे झालंच नाही. सकाळी बनवायचा विचार होता, पण गोधडी वगैरे मला शिवायची होती, गोधडी शिवली, ही ती कामं खूप सारी झाली. परत चकलीचं पीठ मळलं, चिवडा बनवला आणि आता मी इकडं लाडू बनवत आहे. तर बघू शकता परफेक्ट हे लाडू बनवत आहे. तर हो, काल हे मी सारण बनवलेलं होतं, त्यामुळे थोडंसं कोरडं झालेलं होतं, तर लाडू तितके व्यवस्थित वळता येत नव्हते. तर मी काय केलं, थोडंसं दूध टाकलेलं आहे, अगदी 2 चमचे मी दूध टाकले, जास्त नाही टाकलेलं आहे. आणि लाडू बघू शकता तुम्ही परफेक्ट बनत आहेत आणि याचा टेस्ट तर इतका अमेझिंग आहे ना, एक वेळा तोंडात टाकलं ना आपल्याला खातच राहावं असं वाटतं, इतके टेस्टी बनतात. तर आज 3 रेसिपी मी बनवल्या, चकली बनवली, खोबऱ्याचे लाडू बनवले आणि चिवडा बनवला. आता नंबर आहे भांड्याचा. बघू शकता भांडे खूप सारे झालेले. तर अगोदर मी सगळे भांडे स्वच्छ धुवून घेतले आणि आता घासायला घेतलेले आहेत. पटकन भांडे घासून घेते, किचन स्वच्छ करून घेते आणि मग बघूया आता रात्रीचा स्वयंपाकही मला बनवायचा आहे. आणखीन एखादी रेसिपी कुठली झाली ते पण बनवणार आहे, म्हणजे मला आणखीन रवा लाडू बनवायचे आहेत, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. नंतर मला शेंगदाण्याच्या पोळ्या पण बनवायच्या आहेत, तर त्यासाठी शेंगदाणे हे म्हणजे किराणा आणायचा आहे, थोडंफार मी आणायला लावलेला होता. जसं मी तुम्हाला अगोदर म्हणलेलं होतं, जसं जसं मी रेसिपी बनवेन तसं तसं मी सामग्री आणायला लावणार आहे, कारण एकत्र मला काही आठवत नव्हतं की मला काय काय बनवायचं आहे.
आता शेंगाच्या पोळ्या बनवायचा विचार आज आलेला आहे, त्यामुळे म्हटलं दिनेशला शेंगदाणे, गूळ हे सगळं घेऊन ये, म्हणजे स्टफिंग बनवून ठेवते मी. स्टफिंग बनली की मग शेंगदाण्याची पोळी बनवायला आपल्याला वेळ लागत नाही, कारण स्टफिंग बनवण्यामध्ये थोडंसं तामझाम आहे. तर पूर्ण किचन मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता चकली पण व्यवस्थित गार झालेली आहे. डब्बा मी क्लीन करून घेतला, म्हणजे स्वच्छ करून घेतला. पूर्ण पाणी हडकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे सामग्री भरायची, म्हणजे चकली, लाडू जेही भरायचं आहे ते भरायचं आहे. तर इकडं आणखीन एक डब्बा मी रिकामा करून घेतलेला आहे. यामध्ये मी खोबऱ्याचे लाडू घालून ठेवणार आहे, म्हणजे मुंग्या खूप लवकर येतात म्हणून पटकन मी सगळं भरून ठेवत आहे व्यवस्थित गार झाल्यानंतर. तर इकडं लाडू मी या डब्यात भरून ठेवत आहे आणि चकली मोठ्या डब्यामध्ये, म्हणजे थोडंसं जास्त प्रमाणात आहेत ना त्यामुळे. आणि सगळं जी ही सामग्री बनत आहे, खाण्यापिण्याची वस्तू किंवा काही द्यायची वस्तू आहे, तर सगळी मी तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवते, कारण इकडे एक तिकडे एक ठेवलं तर नंतर मला काहीच भेटणार नाही आणि लक्षातही राहत नाही, शोधाशोध होते. तर इकडं मी चकली खायला घेतलेली आहे, खूप छान टेस्टी बनलेली आहे, तोंडात टाकताच विरघळणारी इतकी क्रिस्पी बनलेली आहे आणि टेस्ट तर इतका अमेझिंग आहे ना. तर चकली मी खाऊन घेतली आणि चकली मी आणखीन भरलेली नंतर भरणार आहे. तोपर्यंत दिनेश आलेला आहे. मला भजी पण बनवायची आहे, तर मेथीची भाजी, कोथिंबीर हे पण मी आणायला लावलेली आहे. आणि शेंगदाण्याच्या पोळ्या बनवण्यासाठी मी इकडं 1 किलोचं प्रमाण आणायला लावलं. 1 किलो गूळ आहे, 1 किलो शेंगदाणे आहेत, मनुके, काजू हे ड्रायफ्रूट पण मी आणायला लावलेले आहेत. आणि इकडं साबण, म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं साबण लागतं, ते पण मी आणायला लावलेलं आहे. आणि इकडं मी बारीक रवा आणायला लावलेला आहे, जे पॉकेटामध्ये येतो, म्हणजे रवा लाडू परफेक्ट बनतात त्यानं. आणि हे ड्रायफ्रूट पण त्यामध्येच टाकण्यासाठी मी आणायला लावलेलं आहे, म्हणजे उद्याच्याला मी रवा लाडू बनवणार आहे. आज काय बनवणं होणार नाही, कारण बघू शकता पूर्णपणे अंधार झाले. तर आता अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते आणि चकली पण व्यवस्थित गार झालेली आहे. कुठलीही वस्तू भरून ठेवते वेळेस व्यवस्थित गार झाल्यानंतरच भरून ठेवायची, म्हणजे ते खराब होत नाही आणि जास्त दिवस टिकून राहते. तर इकडे मी कुकरला भात लावलेला आहे आणि इकडे मी पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे भाजी बनवायची आहे. काय भाजी बनवू तेच विचार मी करत आहे, दिनेशला पण विचारत आहे. पण जेव्हा आपण विचारतो ना सगळ्यांना की आपण काय बनवू आता जेवण कराय काय बनवू, कधीच कोणी आपल्याला सांगणार नाही. आपण विचारून विचारून शेवट आपल्यालाच करावं लागतं, विचार करून करून आपलं डोकं तिथे लावावं लागतं की आता मला काय बनवायचं आहे. तर चकली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन मी काय काय रेसिपी बनवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. म्हणजे रवा लाडू बनणार आहेत, आणखीन खूप साऱ्या रेसिपी मी बनवणार आहे, जे आता आपल्या घरी कुठं देवस्थानी जात आहेत किंवा आपण कुठं जात आहोत फिरायला किंवा मुलं बाहेर गावी आहेत तर घरची रेसिपी खूप मिस करतात. तर अशा पद्धतीनं आपण एक 15-20 दिवस टिकून राहण्याची वस्तू बनवू शकतो आणि मुलांना नेऊन देऊ शकतो. तर नक्की बनवा. तर इकडं तेल जे मी आता चकली तळलेली आहे ना, तेल खूप सारं राहिलेलं आहे. तर दिनेशला म्हटलं तेल शोधून शोधून एका मगात भर, कारण जास्त प्रमाणात आहे, तांब्यात ते बसणार नाही. तर मोठं जे पाणी प्यायचं गंज असतं ना, जग, तेच दिलेलं आहे, त्यामध्ये दिनेश शोधून तेल ते वतत आहे. आणि इकडं मी डाळवं वगैरे जे आता किराणा आणलेला आहे ते पण मी भरून ठेवलेलं आहे. परत मी गूळ, रवा सगळं मी इथंच ठेवलं आहे, कारण आता उद्या ही सगळी सामग्री मला लागणारच आहे म्हणून मी इथल्या इथंच ठेवलं. ही मॉर्निंगची वेळ आहे, दिनेश कॉलेजला जाण्यासाठी रेडी होत आहे, तोपर्यंत मी इकडे बनवत आहे पराठे. आता टायमिंग सांगितलं तर सकाळचे 6 वाजलेले आहे. थोडंसं लवकर सुटले, मॉर्निंगची कामं वेळेत आवरलेले आहेत, कारण मला हे सगळ्या रेसिपी बनवायची आहेत म्हणून थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरत आहे. स्वयंपाक सगळ्यांचं जेवण खाणं झालं की मग मी या सगळ्या कामापासून फ्री झाले ना, मग मला लाडू वगैरे बनवायचे आहेत, म्हणून थोडंसं मी फास्टमध्ये करत आहे. म्हणजे आजकालचं रुटीन थोडंसं असं झालेलं ना, 3-4 दिवस झालं खूप धावपळ माझी होत आहे. तर इकडे दिनेश रेडी झालेलं आहे, पटकन दिनेशला जेवायला वाढते आणि हा कॉलेजला जाईल.